डिसेंबर महिना सुरू आहे आणि थंडीचे दिवस अतिशय जास्त प्रमाणात थंडी सुरू आहे आणि तुम्हालासुद्धा माझा आवाज थोडा वेगळा वाटत असेल, बदललेला वाटत असेल, तर मलासुद्धा थोडी सर्दी आणि कफ झालेला आहे. तर त्याच्यामुळे मी काय नाही, 2 दिवसातच माझी सर्दी बरी होईल आणि कफसुद्धा निघून जाईल, कारण की ही घरगुती रेमेडी मी केलेली आहे आणि अतिशय गुणकारी आहे. कितीही जास्त प्रमाणात आपल्याला सर्दी पडसं असेल तरीसुद्धा ते लगेच आपला जो कफ आहे तो निघून जातो आणि कँडीसारखी लागते. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. आमच्या घरातील सगळी आमची फॅमिली ही रेसिपी करून केली मी सर्दी असल्यास तर आवडीने खातात आणि टेस्टी लागते आणि करण्याची पद्धतही सोपी आहे. नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण करूया ही रेसिपी. तर इथे मी आलं घेतलं आहे, साधारण 3 ते 4 इंच, म्हणजे 2-3 तुकडे घेतले आल्याचे याप्रमाणे. आणि हे साल काढून धुवून घेतलंय. साल नाही काढली तरी चालतं, पण जास्त माती असेल तर काढून टाकायची. आणि ते 4-5 म्हणजे जास्तच असेल, 7-8 काळी मिरी घेतलेली आहे आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, साधारण इतका घ्यायचा आपल्याला. आणि आता दालचिनीचे बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि इथे लवंग घेतलेले आहे मी 4-5. आणि हे जे आलं आहे याचे सुद्धा आपल्याला आता बारीक काप करून घ्यायचे आहे आणि दालचिनीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला काळी मिरी, लवंग आणि दालचिनी हे एकत्रित वाटून घ्यायचं आहे, याची पूड करायची आहे. तर मी दालचिनीचे तुकडे केले आणि काळी मिरी, लवंग हे एकत्रित वाटून घेतलं आणि आल्याचे तुकडे बारीक तुकडे करून घेतले. आता आपल्याला हे मिश्रण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटा चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. जर जास्त वाटत असेल तर आपण काढून ठेवायचं साईडला. आता तूप आपले गरम झाले, पूर्णपणे मेल्ट झाले की त्यात आपल्याला ही जी पूड केली होती आपण दालचिनी, काळी मिरी आणि लवंग ती टाकायची. आता ती तुपामध्ये आपल्याला याप्रमाणे परतून घ्यायची आहे.
एक छोटा चम्मच मी ओवा पण टाकलेला आणि तो पण आता परतून घेतलाय. आणि हे आल्याचे बारीक कसे तुकडे करून घेतले होते, आता ते आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. गाईचे तूप, साजूक तूपच आपण घ्यायचे आहे. ते थोडे क्रंची लागतात, म्हणजे याप्रमाणे आपण जर सुरुवातीला जे आलं आहे ना ते परतून घेतलं आणि नंतर त्यात एक छोटा चम्मच हळद टाकलेली आहे. आता हळदसुद्धा परतून घ्यायची आणि आल्याचे तुकडे ते तुपामध्ये फ्राय झाले की आणखी क्रंची आणि छान लागतात. आता हे व्यवस्थित परतून आपले फ्राय झाले की त्यात आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर मी एक वाटी गूळ, छोटा वाटी गूळ टाकलेला आहे. म्हणजे जितकं आपण आलं घेतलं होतं ना तितकंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे त्याच वाटीच्या प्रमाणात. आता तुपामध्ये गूळ जो आहे तो विरघळेल, आता मेल्ट होईल हळूहळू. आणि त्याचा पाकसारखं तयार होतं, म्हणजे तूप आणि गूळ आणि हे सगळं मिश्रण. तर आता हे आपल्याला पाक होईपर्यंत म्हणजे कँडी होईल असं थोडंसं आपल्याला पाकासारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्टसर. हे परतताना जर आपल्याला तूप जास्त वाटत असेल तर मग हे मिश्रण थोडं साईडला करून तूप काढून घेऊ शकतो आपण. तर बघा याप्रमाणे आता ते गुळाचा सुद्धा चांगला मेल्ट झालाय आणि कलर पण आता चांगला आलेला आहे. आणि जे आलं होतं ते पण आता चांगलं फ्राय झालं तुपात, क्रंची असं आलं ते झालंय कँडीसारखं. लहान मुलं तर इतके आवडीने खातात, म्हणजे कँडीसारखं लागतं ते, हर्बल कँडी असते ना तसं. आपण याला आलेपाकसुद्धा म्हणू शकतो.
आता गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर बघा हे असं दिसतं ते. तर थंड झाल्यावर हे मिश्रण एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आणि दिवसातनं एक छोटा चम्मच आणि आपण ते खायचं. दिवसातनं 2-3 वेळा खाऊ शकतो, काही नाही कँडीसारखं लागतं ते. आणि छोट्या मुलांना आपण एक छोटी छोटी कँडी देऊ शकतो त्यातली. तर अशी ही घरगुती रेमेडी आपण सर्दी खोकल्यासाठी किंवा कफ झाला असेल तर यावरही रामबाण असा उपाय म्हणून आपण ही रेमेडी करून खाऊ शकतो आणि 2 दिवसात आपला सर्दी पडसं कफ वगैरे बरं करू शकतो. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर subscribe to my channel. Thank you for watching this video. Thank you so much.